मेरा युवा भारत युवा कार्यक्रम व खेल मंत्रालय, भारत सरकार यांच्या निर्देशानुसार माननीय सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त एकता अभियान अंतर्गत दिनांक एकतीस ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीत जिल्हास्तरीय युनिटी मार्च पदयात्रेचे आयोजन करावयाचे आहे. या अनुषंगाने आज रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी Ichalkaranji शहरात दुसऱ्या जिल्हास्तरीय युनिटी मार्च पदयात्रेचे आयोजन करण्यात आलेले होते. या पदयात्रेचा शुभारंभ आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्या हस्ते श्री शिवतीर्थ येथे करण्यात आला. त्यानंतर पदयात्रा के एल मलाबादे चौक, महात्मा गांधी पुतळा, सुंदरबाग, व्यंकटराव हायस्कूल, शॉपिंग सेंटर, प्रांत कार्यालय या मार्गे शिवतीर्थ येथे पदयात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांनी आत्मनिर्भर भारत शपथ घेतली. शाहीर संजय जाधव यांनी पोवाड्याचे सादरीकरण केले. तसेच उमेश चौगले यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी देशभक्तीपर नृत्य सादर केले. या युनिटी मार्च पदयात्रेत उपायुक्त नंदू परळकर, उपायुक्त अशोक कुंभार, जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या सिरस, जिल्हा युवा अधिकारी स्वप्नील देशमुख, राहुल डोंगरे, जिल्हा माहिती अधिकारी सचिन अडसूळ, कार्यक्रम अधिकारी अपेक्षा मांजरेकर, शिक्षण अधिकारी बी एम कासार, तालुका क्रीडा अधिकारी एल जी पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक एस के वायदंडे, माजी उपनगराध्यक्ष महावीर जैन, माजी सभापती विठ्ठल चोपडे, मनोज साळुंखे, सतीश पंडित, दिलीप मुथा, प्रमोद बचाटे, अनिल डाळ्या, रणजित लायकर, उमाकांत दाभोळे, प्राध्यापक विरूपाक्ष खानास, प्राध्यापक संदीप पाटील, प्राध्यापक सचिन चव्हाण, प्राध्यापक एफ एन पटेल, प्राध्यापक Pooja Parishwad, P R Birnale, V S Mulani, मुख्याध्यापक शंकर पवार, क्रीडा अधिकारी संजय शेटे, समाज विकास अधिकारी सुनील शिंदे, धनंजय पळसुले, सदाशिव जाधव, प्रदीप झमरी यांच्यासह पोलीस कर्मचारी, राजकीय क्षेत्रातील मान्यवर, N C C, M C C विद्यार्थी, सामाजिक स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.